नमस्कार मंडळी. सध्या सगळीकडंच वातावरण एकदम वारीमय होऊन गेलंय. आपल्या सर्वांच्या मनामध्ये आपल्या लाडक्या पांडुरंगाचे, विठ्ठलाचे नामस्मरण रोजच होत आहे. महाराष्ट्राच्या अगदी कानाकोपऱ्यामध्ये वारकरी संप्रदाय आषाढी वारीची अगदी मनापासून वाट पाहत असतो. प्रत्येकजण आपापल्या परीने, आपापल्या भक्तिभावाने वारकऱ्यांसाठी, वारीसाठी आपल्याला जे काही करायचं आहे ते करत असतात. आणि खरंच आहे ना, असं म्हणतात की वारकऱ्यांमध्येच आपल्याला पांडुरंग भेटतो. तुम्ही मागच्या वर्षी पंढरपूरच्या विठुरायाच्या माहितीचा मी केलेला व्हिडिओ पाहिलाय का? नसेल पाहिला तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा आणि नक्की पहा. आणि आवडला तर मला आवर्जून सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओसुद्धा जर आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा. तर भारतातल्या सर्व हिंदू मंदिरांमध्ये देव आणि देवी असे एकत्र आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे राम सीतेचं मंदिर असू दे किंवा शिवपार्वतीचं मंदिर असू दे, पण पंढरपूरचं विठुरायाचं एकमेव मंदिर आहे की जिथं विठोबाचं मंदिर वेगळं आहे आणि रखुमाईचं मंदिर वेगळं आहे. असं का बरं असेल असा मला प्रश्न पडतो. मग मला असं वाटतं की यावर आपल्याला काहीतरी माहिती मिळाली पाहिजे. मी जेव्हा कधी अशा पद्धतीनं काहीतरी माहिती गोळा करत असते ना, किंवा माझ्या माझ्या लेव्हलला रिसर्च करत असते, त्यावेळेला मला कोणी ना कोणीतरी मार्गदर्शन करणारे भेटतातच. अशाच या वेळेला सुद्धा मला हेमा हिर्लेकर काकू भेटल्या. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत. नुकतंच मनुस्मृतीवर त्यांचं एक पुस्तक येऊ घातलेलं आहे, ते तुम्ही जरूर वाचा. त्यावर जेव्हा आम्ही बोलत होतो ना, चर्चा करत होतो, त्यावेळेला मी सहज काकूंना म्हणाले की काकू, मला रुक्मिणीविषयी, रखुमाईविषयी माहिती हवी आहे. मी खूप ठिकाणून माहिती गोळा करायचा प्रयत्न करते, तर तुमच्याकडं काही वाचनात माहिती आली असेल तर मला नक्की सांगा. त्यामुळे या व्हिडिओमध्ये त्यांचासुद्धा मोलाचा वाटा आहे. मागच्या वर्षीच्या आषाढी एकादशी निमित्त केलेल्या व्हिडिओमध्ये मी हे तर सांगितलं की विठुराया हा रखुमाईच्या मागं मागं पंढरपुरात आला, पण रखुमाई पंढरपूरमध्ये काय करत होती बरं? त्याच्या पाठीमागं काय कथा असेल? एक गोष्ट नक्की सांगावीशी वाटते की आपल्या ज्या पौराणिक कथा म्हणून आपण कथा ऐकतो ना, त्या पाठीमागं निश्चितच काहीतरी एक संदेश किंवा एक लॉजिक असतं आणि ते शोधायला मला फार आवडतं.
यावर्षी आपण रखुमाईविषयी थोडक्यात माहिती पाहूया. तर रखुमाई म्हणजेच रुक्मिणी, जी भगवान श्रीकृष्णाची पत्नी होती आणि विठोबा म्हणजे श्रीकृष्णाचंच रूप. रुक्मिणीचा आणि श्रीकृष्णाचा विवाह हा श्रीकृष्णानं तिला विवाह मंडपातून पळवून नेलं आणि द्वारकेत झाला. श्रीकृष्ण हा निस्सीम भक्तीचा अभिलाषी आहे, त्यामुळं त्याच्यावर भक्ती करणाऱ्या सर्वांचाच तो मनापासून आदर करतो आणि त्याच्या भक्तांमध्ये, त्याच्यावर प्रेम करणाऱ्यांमध्ये सर्वश्रेष्ठ नाव हे राधेचं घेतलं जातं. अशी एक आख्यायिका कानावर आली की श्रीकृष्ण जेव्हा राधेला भेटला होता तेव्हा राधेच्या भक्तीनं तो अतिशय उजळून निघाला होता आणि तेव्हा त्याला रुक्मिणीनं पाहिलं आणि तिच्या तोंडून निघालेले सहज शब्द म्हणजे पांडुरंग. यामध्ये काही गोष्टी आपल्याला लक्षात येतात की एक तर श्रीकृष्ण काय किंवा विठ्ठल काय, हा सावळा आणि पांडुरंग म्हणजे गोरापान, कारण पांडू म्हणजे शुभ्र आणि शुभ्र रंगाचा म्हणून पांडुरंग. आणि हा विरोधाभास आहे की नाही? आता याचं उत्तर आपल्याला मगाशच्या कथेमध्ये मिळतं. थोडक्यात काय, निस्सीम भक्तीचा चाहता श्रीकृष्ण त्याच्यावर अलौकिक प्रेम करणाऱ्या राधेमुळं उजळून निघाला होता. ते तेज इतकं होतं की त्याच्यामुळे तो सावळ्याचा गोरा दिसत होता. आणि दुसरं म्हणजे रुक्मिणी अर्थात रखुमाई ही त्याची पत्नी आणि तिनं राधेच्या बरोबर उजळून निघालेल्या कृष्णाला पाहिल्यावर अर्थातच तिच्यामधली मत्सराची भावना जागृत झाली असणार आणि ती श्रीकृष्णावर अर्थातच विठोबावर चिडून तिथून निघाली आणि पंढरपुरात येऊन पोचली. श्रीकृष्णाच्या जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा तोही तिच्या मागं मागं पंढरपुरापर्यंत येऊन पोचला आणि तो तिला भेटणार त्याच्या अगदी थोडंसं आधी त्याचा अजून एक निस्सीम भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता हे त्यानं पाहिलं. त्याला भेटून पुढं जावं असं श्रीकृष्णाला वाटलं आणि त्यानं फेकलेल्या विटेवर श्रीकृष्ण त्याची वाट पाहत उभा राहिला आणि इथूनच श्रीकृष्णाचं नाव विठ्ठल असं पडलं. म्हणजे वीट हे ज्याचं थल म्हणजे स्थळ आहे असा तो विठ्ठल. पुढं तो त्या विटेवरच थांबला आणि तिथंच त्याचं मंदिर उभं राहिलं. आणि म्हणूनच पंढरपूरमध्ये रखुमाईचं मंदिर वेगळं आहे आणि विठ्ठलाचं मंदिर वेगळं आहे. पुढं कालांतरानं रुक्मिणीच्या असं लक्षात आलं की श्रीकृष्णाला अर्थातच विठोबाला केवळ भक्तीची आस आहे आणि तो आपल्या भक्तांमध्ये रममाण होणार आहे.
आणि म्हणूनच त्याच्या या भक्तवत्सलतेला समजून घेऊन रुक्मिणीसुद्धा विठ्ठलाप्रमाणेच भक्तांच्या भक्तिभावात रममाण झाली आणि पुढं विठ्ठलाप्रमाणेच तीही या वारकऱ्यांची माऊली ठरली आणि मग रुक्मिणीची रखुमाई झाली. म्हणूनच पंढरपूर हे केवळ विठोबाचंच नव्हे तर रखुमाईचंही तीर्थक्षेत्र आहे. रुक्मिणी ते रखुमाई हा तिचा प्रवास म्हणजे प्रेम, श्रद्धा, विश्वास आणि समर्पणाचं प्रतीक आहे. विठोबा ही भक्ती असेल तर रखुमाई ही श्रद्धा आहे आणि दोघंही आपल्याला मोक्षप्राप्तीचाच मार्ग दाखवतात. केला देहाचा गाभारा त्यात विठोबा ठेविला, केला देहाचा गाभारा त्यात विठोबा ठेविला, रखुमाईच्या मायेने सागर भक्तीचा लोटला. अर्थातच देव कोणताही असो, त्याच्या पाठीमागच्या स्त्री शक्तीशिवाय अपूर्णच म्हणावा लागेल.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी.